नाकामधून रक्त, तोंडामधून रक्ताच्या उलट्या, तरी देखील जरांगे पाटील Mangesh Sabale यांच्या भेटीला जायना. Mangesh Sabale यांनी एकोणतीस सप्टेंबर ते आज सहा ऑक्टोबरपर्यंत उपोषण चालू ठेवलंय. आठ दिवस झाले मंगेश साबळेचं उपोषण चालू आहे. या उपोषणामध्ये मंगेश साबळेची तब्येत अत्यंत खालावली, तरी देखील साबळे यांच्या उपोषणाला जरांगे पाटील सारखं पाठिंबा मिळत नाही, कारण साबळेंच्या पाठीमागे इतक्या ताकदीने समाज उभा राहिला नाही. Mangesh Sabale यांनी या उपोषणाच्या दरम्यान सतरा मागण्या केल्या, पण सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे साबळे यांनी ज्या मागण्या केल्या त्यापेक्षा चर्चा सर्वात जास्त याची होती. साबळे यांचं एवढं कडक उपोषण चालू असताना देखील त्यांच्या उपोषणाची कोणीही दखल घेत नाही. एकीकडे मराठा समाजातील लोक हाक देत आहेत, Manoj Jarange साहेब तुम्ही एकदा तरी मंगेश साबळेंच्या भेटीला जा, साबळेंच्या आंदोलनाला पाठिंबा देणं तुमचं काम आहे. ज्यावेळेस मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय निघाला होता त्यावेळेस मंगेश साबळेंनी आपली पूर्ण ताकद मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी लावली होती. गेल्या काही महिने अगोदर Mangesh Sabale Manoj Jarange यांच्यामध्ये थोडे मतभेद झाले होते आणि जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा निघाला, मुंबईला मोर्चा जाणारे हे Mangesh Sabale यांना समजलं, त्यांनी सर्व मतभेद बाजूला ठेवले आणि जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी मुंबई गाठली. गुणरत्न सदावर्ते हा व्यक्ती जेव्हा मराठा समाज आणि मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलत होता त्यावेळेस पहिल्यांदाच Mangesh Sabale यांनी गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडली होती. त्यामुळे Mangesh Sabale फक्त राजकीय हेतूने काम करत नाही, तर तो व्यक्ती समाजाच्या हितासाठी लढतो या दृष्टीने साबळेकडे पाहणं गरजेचं आहे. दोन वर्ष आधी निघालेला मराठा आरक्षणाचा मुद्दा, नंतर मुंबईमध्ये झालेलं मराठ्यांचं आंदोलन, या मधल्या काळात नेमकं काय घडलं ते अगोदर समजून घ्या आणि त्यानंतर Manoj Jarange हे साबळेंच्या भेटीला गेले पाहिजे याबद्दल चर्चा का होत आहेत. दोन हजार तेवीसमध्ये मराठा समाजाची रेकॉर्ड ब्रेक सभा झाली होती. त्याच रेकॉर्ड ब्रेक सभेमध्ये Manoj Jarange म्हणाले होते, मी Mangesh Sabale या व्यक्तीला ओळखत नाही. त्या उलट जरांगे पाटलांनी त्या सभेमध्ये म्हटलं होतं, Mangesh Sabale हा मराठ्यांचा आहे की नाही हे मला तपासावं लागेल, असं विधान Manoj Jarange यांनी केलं होतं. त्याच सभेला मंगेश साबळेंनी शंभर गाड्या आणि हजारोंपेक्षा जास्त लोक जमवली होती. तरी देखील जरांगे पाटलांनी साबळेबद्दल असं विधान केलं आणि त्यामधूनच साबळेबद्दल सहानुभूती तयार झाली होती. आता दुसरी एक घटना दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या वेळेस घडली होती. दोन हजार चोवीसला जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये Mangesh Sabale पक्ष उमेदवार म्हणून उभा राहिले होते. त्यावेळेस मनोज जरांगेंच्या समर्थकांनी मंगेश साबळेवरती आरोप केले होते, साबळे हा माणूस मनोज जरांगेचा फोटो आणि नाव वापरून मराठा समाजाची दिशाभूल करतोय, त्यांना खोटारडा माणूस, वैयक्तिक फायद्यासाठी आंदोलन केलं असं देखील म्हटलं गेलं. आता तिसरी एक घटना घडली होती दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये. फुलंब्री विधानसभेमधून माघार घेतली आणि त्यांच्यावरती थेट आरोप झाले. मंगेश साबळेंनी मराठा समाजाला आरक्षण मिळावा म्हणून मनोज जरांगे यांना पूर्ण पाठिंबा दिला. त्यामध्ये साबळेने स्वतःचं कोणतंही हित पाहिलं नाही. त्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जरांगे म्हणाले होते, आम्ही आमचे उमेदवार उभा करू. त्यावेळेस साबळेंना त्यांनी उमेदवारी दिली नाही, त्यामुळे साबळे अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिले. पण नंतर विधानसभेमध्ये साबळे यांना पाडण्याचा आदेश मनोज जरांगे यांनीच दिला असं साबळे यांनी स्वतः सांगितलं होतं. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मंगेश साबळे फेसबुक लाईव्हवरती येऊन म्हणाले, मनोज दादा, तुम्ही मला विधानसभेला पाडण्याचे आदेश दिले, पण मी समाजाच्या हितासाठी अनेक प्रकारचे गुन्हे माझ्या अंगावरती घेतले. समाजाच्या हितासाठी प्रामाणिकपणे काम करतो, त्यामध्ये माझं काय चुकलं? साबळे पुढे हे देखील म्हणाले, मनोज दादा, तुम्ही माझा विरोध केला, मला पाडण्याचे आदेश दिले, त्यामुळं मी निवडून येणं अशक्य आहे. तरी देखील साबळेंना दीड लाख मतं मिळाली. त्यात फुलंब्री तालुक्यामध्ये त्यांना एकोणचाळीस हजार तीनशे अडोतीस मतं मिळाली. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मनोज जरांगे यांनी साबळेंना पाडण्याचे आदेश जरी दिले होते तरी देखील साबळेंना दीड लाख मतं मिळाली होती. आणखीन एक महत्त्वाचा किस्सा घडला होता ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान. मंगेश साबळे मनोज जरांगे बरोबर झालेले सर्व मतभेद विसरून जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईमध्ये गेले. त्यावेळेस मुंबईमध्ये मराठ्यांनी मंगेश साबळेंना अक्षरशः डोक्यावरती घेतलं. आता प्रश्न असे निर्माण झालेत, मंगेश साबळे हा सरपंच माणूस नेहमीच मराठा आरक्षणासाठी लढतो, समाजाच्या हितासाठी लढतो. बऱ्याचशा लोकांना वाटत असेल साबळे फक्त जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तेव्हाच ते जास्त चर्चेत आले, पण तसं नाहीये. साबळेंनी प्रत्येक वेळेस समाजाच्या हितासाठी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन केलेत. पण साबळेंचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिले असेल, त्यामध्ये त्यांनी भीक मागो आंदोलन केलं. भीक मागून पैसे गोळा करून ते पैसे सरकारी अधिकाऱ्याला दिले, जेणेकरून सरकारी अधिकारी गावामधील सर्व प्रश्न सोडतील. त्यांनी स्वतःची गाडी फोडून जाळून आंदोलन केलं. तहसील कार्यालयामध्ये स्वतः साडी घालून गेले होते, त्या ठिकाणी देखील आंदोलन केलं. कधी चिखलात बसून आंदोलन तर कधी पाण्यामध्ये बसून आंदोलन, कधी महावितरणच्या विरोधामध्ये आंदोलन तर कधी गावामधील तालुक्यामधील व्यक्तीला न्याय देण्यासाठी आंदोलन. साबळे हा फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर समाजाच्या हितासाठी लढणारा माणूस आहे. च्या तारखेलाही मंगेश साबळे सतरा मागण्या घेऊन उपोषण करताय, आंदोलन करताय, बेमुदत त्यांचं उपोषण चालू आहे. पण साबळेंनी जे आंदोलन उपोषण उभा केलंय त्यासाठी मराठा समाज मात्र पाहिजे तसा त्यांना पाठिंबा देत नाही. ज्यावेळेस मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तेव्हा मंगेश साबळेने आपली पूर्ण ताकद जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी लावली होती. मंगेश साबळे हे राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यासाठी आंदोलन करतायत, त्यासाठी जरांगे पाटील मात्र साबळेंची साधी विचारपूसही करत नाही. त्याच्या पाठीमागं कारण असू शकतं, मंगेश साबळे यांना प्रकाश झोतामध्ये येऊन द्यायचं नाही, त्यांना मोठं होऊन द्यायचं नाही. कदाचित मंगेश साबळेच्या नावाचा उदो उदो होऊन द्यायचा नसेल, म्हणून जर साबळेंना पाठिंबा मिळत नसेल तर ही फक्त चूक आणि चूकच आहे. मूळ म्हणजे मोठं होणं किंवा लहान होणं इथं हा प्रश्न नाही.
गेल्या सात दिवसापासून Mangesh Sabale शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सरकारला जाब विचारतायत. साबळेंनी कलेक्टरला फोन केला, त्यावेळेस कलेक्टर म्हणतायत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या संग तुमचं बोलणं होऊ शकत नाही, कृषी मंत्र्याबरोबर तुमचं बोलणं होऊ शकत नाही. मंगेश साबळेंना हलक्यात घेतलं जात आहे की त्यांच्या पाठीमागे तितकी ताकद उभा नाही. लोकांनी जर आजच्या तारखेला समाजाच्या हितासाठी लढणाऱ्या मंगेश साबळेला पाठिंबा दिला नाही, विशेष करून मराठवाड्यातील लोकांनी, सर्वांनी हे पक्क समजून सांगा, मराठवाड्यात जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार पण नाही. तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना कितीही लढा, कितीही बोला, तुम्हाला त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. साबळे सध्या मराठासाठी आंदोलन करत नाहीये, ते शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत, कारण की त्यांच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय आणि ज्या व्यक्तीला माहिती आहे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय तो व्यक्ती शेतकऱ्यांसाठी लढतोय. साबळेंच्या या उपोषणामध्ये नेमकं कोणत्या मागण्या ते ऐका. ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याच्यामध्ये सरसकट पन्नास हजार हेक्टरी द्यावी. दुसरं म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्यानुसार शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी. शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाले, त्यांना खास करून कर्जमाफी द्यावी. पीक विमा ही योजना व्यवस्थितपणे राबवली जावी. सृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मधून पीक विम्याचे पैसे दिले जावेत. अनेक शेतकऱ्यांनी आपलं शेतीचं नुकसान झाल्यामुळे आपलं जीवन संपवलंय, त्या कुटुंबाला तात्काळ सरकारने लवकरात लवकर मदत जाहीर करावी. त्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावं, त्यांचे पीक विम्याचे पैसे लगेच द्यावेत. आणि इतर मागण्या राहिल्या त्या शेतकऱ्यांसाठी वाढीव दर, सवलती, ग्रामीण विकासासाठी निधी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी मानसिक आणि आर्थिक आधार सरकारने द्यावा. त्या वेगवेगळ्या मागण्या Mangesh Sabale यांनी सांगितल्या आणि त्या सरकारने लवकर मान्य कराव्या, त्यासाठी त्यांचं उपोषण चालू आहे. या परिस्थितीला जर Manoj Jarange यांनी Mangesh Sabale पाठिंबा दिला नाही, बऱ्याचशा लोकांना जरांगे पाटील हे स्वार्थी व्यक्ती वाटतील. त्याच्यामध्ये जे काही मतभेद आहेत, मतभेद या परिस्थितीमध्ये दोघांनी विसरायला हवे, खास करून जरांगे पाटलांनी, कारण दिवसांदिवस साबळेची तब्येत खालवत चालली. राज्य सरकार मंगेश साबळेच्या आंदोलनाची दखल घेत नाही. तर Manoj Jarangeंनी थोडा जरी सपोर्ट साबळेंना दिला, मंगेश साबळेंच्या बऱ्याचशा मागण्या मान्य होतील. पण कदाचित मंगेश साबळेला मोठं होऊन द्यायचं नसेल, साबळेच्या नावाचा उदो उदो होऊन द्यायचा नसेल, त्यासाठी जरांगे साबळेंना पाठिंबा देत नाहीत. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.